नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे कोणी आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला व्हिजिट करतायत त्यांच्यासाठी एक विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आम्ही बनवलेले व्हिडिओज तुमच्यापर्यंत ताबडतोब पोहोचतील. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांनाही पाठवून द्या. आज फार महत्त्वाचा टॉपिकवर आपण बोलत आहोत. केंद्र सरकारने फार मोठी घोषणा केलेली आहे की आता तुमचा पगार अठरा हजारावरून एकावन्न हजार रुपयेपर्यंत वाढणार आहे. मूळ वेतन जे आहे, लवकरच आठवा वेतन आयोग लागू होणार आहे आणि त्याची तारीख कधीपासून लागू होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुमच्या आवडीचा व्हिडिओ आहे, तुमची आवडती न्यूज मी घेऊन आलेलो आहे, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. एक जानेवारी दोन हजार सव्वीस, आता पंचवीस चालू आहे, ते पण आता चार पाच महिन्यामध्ये दोन हजार पंचवीस संपून जाईल. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा पे एट पे कमिशन, आठवं कमिशन आयोग हे लागू होणार आहे. फिटमेंट फॅक्टर याच्यावर आधारित असणार आहे आणि केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन, ज्यांचं मूळ वेतन बेसिक म्हणून ज्यांचं अठरा हजार होतं बेसिक, ते आता बेसिक होणार आहे एकावन्न हजार चारशे ऐंशी रुपये इतकं वाढणार आहे. खूप महत्वाची न्यूज आहे. आता याचा फायदा कुणाला होणार आहे तर पन्नास लाख केंद्र सरकारचे कर्मचारी जे सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉई आहेत त्यांना होणार आहे आणि जे रिटायर्ड सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉई जे पासष्ट लाख रिटायर्ड झालेत त्यांची सुद्धा आता PENSION वाढणार आहे, त्यांना सुद्धा फायदा मिळणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रांना पाठवून द्या. Thank you very much.